महाराष्ट्र भटकंती vlogs बगाड यात्रा. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रकाश. स्वागत आहे माझ्या महाराष्ट्र भटकंती व्लॉग्समध्ये. कोकणात पिढ्यानपिढ्या चालत आलेला एक थरारक आणि भक्तिपूर्ण सोहळा म्हणजे बगाड यात्रा. बगाड म्हणजे काय? बगाड म्हणजे एक उंच लाकडी रथ. यावर बगाड्या नावाचा नवस फेडणारा भक्त एका दांड्यावर लटकून हवेत गोल फिरतो. ही नवस फेडण्याची एक आगळी वेगळी पद्धत आहे. कोकणात याला गळटूपणी किंवा बागडी असेही म्हणतात. यामागे एकच भावना असते, वजा देवाला दिलेला शब्द पूर्ण करणे. बगाड्याचा मान. बगाड्या हा असतो तो भाग्यवान भक्त, ज्याचा नवस पूर्ण झालाय. तो देवाचा प्रतिनिधी मानला जातो आणि त्याला गावाचा मान मिळतो. ही भयानक सेवा तो साक्षात देवावरच्या भरवशावर अंगावर घेतो. ही केवळ परंपरा नाही, तर कुटुंबाची अखंड श्रद्धा आहे. यात्रेचा दिवस. यात्रेच्या दिवशी संपूर्ण पंचक्रोशी एकवटते. भैरवनाथाच्या नावानं चांगभलं चा जयघोष होतो. ढोल ताशांच्या आवाजात बगाड्या त्या उंच दांड्यावर आरूढ होतो आणि बगाड गोल फिरू लागतं. हवेत उंच झेप घेतलेला बगाड्या खालील जनसागरावर आशीर्वादरूपी नारळ खोबरं उधळतो. अंगावर रोमांच उभे करणारा हा क्षण असतो. बगाड पूर्ण झाल्यावर बगाड्या खाली उतरतो आणि त्याच्या चेहऱ्यावर नवसपूर्तीचा आनंद दिसतो. कोकणातील बगाड यात्रा कोकणच्या माणसाची अतूट निष्ठा दर्शवते. श्रद्धा ही तर्काच्या पलीकडची गोष्ट आहे. अशा अद्भुत परंपरांनी नटलेला आहे आमचा हा कोकण प्रांत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका रोमांचक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी मंडळी. वा.